नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र राज्यातील प्रशासकीय विभाग आणि जिल्हे. महाराष्ट्र राज्य प्रशासनाच्या सोयीसाठी 36 जिल्हे 6 प्रमुख विभागांमध्ये विभागलेले आहेत. पहिला कोकण विभाग. या विभागात 7 जिल्हे आहेत. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर. दुसरा पुणे विभाग. या विभागात 5 जिल्हे आहेत. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. तिसरा नाशिक विभाग. या विभागात 5 जिल्हे आहेत. नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार. चौथा औरंगाबाद विभाग. या विभागात 8 जिल्हे आहेत. औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली आणि उस्मानाबाद. पाचवा अमरावती विभाग. या विभागात 5 जिल्हे आहेत. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ. सहावा नागपूर विभाग. या विभागात 6 जिल्हे आहेत. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.